राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
150 शिवभक्त व दुर्गप्रेमींनी अनुभवला 7व्या प्रतापगड प्रदक्षिणेत इतिहासाचा थरार. 12 जानेवारीची 7वी प्रतापगड वंदन प्रदक्षिणा प्रचंड प्रतिसादात यशस्वी संपन्न करण्याचे समाधान शिलेदारांना मिळाले. आजच्या प्रदक्षिणेत साधारणतः प्रदक्षिणार्थी व शिलेदार धरून 150 जणांचा सहभाग राहिला. सदर प्रदक्षिणेमध्ये मोलाची भूमिका रूटमार्क करून प्रदक्षिणेचा मार्ग करणारे उपक्रम प्रमुख नितीन पराशर, ऋषिकेश जगदाळे, सुरेश माळी, ऋषिकेश भुसकुटे, वाताडे, धोंडू व त्यांचे साथीदार यांचे मोलाचे योगदान राहिले. नियोजन व्यवस्थापन टीमचे काम सचिन मेहता, शेखर पालकर, नितीन पराशर, ऋषिकेश जगदाळे यांनी चोख बजावले. तर प्रत्यक्ष प्रदक्षिणेच्या दिवशी 12 जानेवारीला आयोजन व्यवस्थापनामध्ये महिला शिलेदारांची भूमिका धनश्री पराशर, स्नेहा मेहता व धनश्री सुळ यांच्यासह प्राध्यापक डॉक्टर सुधाकर जाधव, प्राध्यापक डॉक्टर अंजय धनावडे, राजेंद्र सुळ साहेब व छोटे शिलेदार श्रावणी पराशर व श्रेयश पराशर यांनी मोलाची कामगिरी बजावली. महाड येथील रेस्क्यूमध्ये व टेक्निकल ट्रेकिंगमध्ये नावलौकिक असणारे सिस्केप शिलेदार चिंतन वैष्णव, चिराग मेहता व अन्य 7 जणांनी प्रदक्षिणार्थींना सदर मार्ग सुरक्षित पार करण्यासाठी अतिशय चांगले नियोजन केले. यंग ब्लड ॲडव्हेंचरचे प्रशांत अमराळे, सुमेश शेठ यांनी कर्तव्य शिलेदारांसोबत ग्रुप लीडर म्हणून जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीने निभावली. सातारा जिल्हा परिषदेचे अकाउंटंट अधिकारी यांनी सुरुवातीला केलेली शिवगर्जना व सहभागी झालेल्या एकाने म्हटलेले शिवगीत सर्वांना सुरुवातीला प्रेरणादायी ठरले. प्रतापगडचा जाज्वल्यपूर्ण इतिहास आपल्या पहाडी आवाजात किल्ले प्रतापगडच्या पहिल्या पायरीवर नतमस्तक होताना सर्वांना प्रतापगडबाबत धारकरी आनंद उतेकर यांनी सांगताना सर्वांच्या अंगावर रोमांच उभे केले. कणखर राकट घनदाट जंगलाने वेढलेला आणि शिवप्रतापाचा महिमा सांगणाऱ्या प्रतापगडची वंदन प्रदक्षिणा म्हणजे शिवभक्तांसाठी अनोखे ऐतिहासिक पर्वणी ठरणारी असते. परंतु कपाऱ्यातील जंगलवाट असल्यामुळे संख्या मर्यादित ठेवत प्रतिवर्षी काही प्रमाणात वाढवली जाते. सर्वांनाच विशेष कौतुक म्हणजे जे 15 शिलेदार प्रदक्षिणेला सुरुवात झाल्यानंतर कोठेही जास्त न थांबता जेथून प्रदक्षिणा चालू केली त्या ठिकाणापर्यंत साधारणतः 6 तासात पोहोचले. सदर प्रदक्षिणेमध्ये 11 वर्ष ते 15 वर्ष या वयोगटातील सहभागी झालेल्या 5 बाल शिलेदार देखील सर्वत्र मनापासून कौतुक केले जात आहे. 25 महिला शिलेदार यांनी देखील ही प्रदक्षिणा जिद्दीने संपन्न केली. संजय जाधव यांच्या शिवदुर्ग हॉटेल या ठिकाणी सर्व शिलेदार चहा नाश्ता करून आपल्या गाड्या पार्किंगमध्ये लावून वंदन प्रदक्षिणेला आयोजकांच्या सूचनेनुसार रवाना झाले.
यावेळी दुपारचे स्वादिष्ट जेवण पोलादपूर तालुक्यातील कापडे येथील विजय सकपाळ यांनी परिपूर्ण दिले व सर्व शिलेदारांना तृप्त केले. या सर्व प्रदक्षिणेचे अविस्मरणीय क्षण ड्रोन कॅमेराद्वारे टिपण्यासाठी सातत्याने रुपेश वनारसे, उत्कृष्ट फोटोग्राफर महाड यांनी केले. प्रदक्षिणेमध्ये सहभागी सर्वांना पुन्हा आपल्या घराकडे मार्गस्थ होण्यापूर्वी सहभागाबद्दल आकर्षक व आयुष्यभर जतन करून ठेवण्यासारखे प्रशस्तीपत्रक प्रदान करण्यात आले. सदर प्रदक्षिणेमध्ये 150 लोकांना आधारासाठी केलेल्या काट्या नक्षत्र ज्वेलर्स संतोष मेढेकर यांच्या माध्यमातून देण्यात आल्या. तर ग्रामीण रुग्णालय पोलादपूर यांच्या माध्यमातून फर्स्ट एड किट, तर डॉक्टर दिव्या सोनावणे यांच्याकडून BP तपासणी मशीन व प्लस रेट मशीन सेवा, तसेच संदेश मेडिकल पोलादपूर यांच्याकडून रिलीफ स्प्रे देण्यात आला. पुढील वर्षी सदर प्रदक्षिणा राज्यस्तरीय करण्याचा मानस व्यक्त करण्यात आला. प्रत्येक शिवभक्तांनी व इतिहासप्रेमींनी आयुष्यात एकदा तरी अशी करावी अशी प्रतापगड वंदन प्रदक्षिणा यशस्वी संपन्न झाली. शिवदुर्ग हॉटेल ते प्रतापगडची पहिली पायरी येथून वरदायिनी मंदिर किनेश्वर धार जुना ऐतिहासिक घोडागाडी मार्ग येथून चिरेखिंड 13.3 किलोमीटर व तेथून रोडने पुन्हा शिवदुर्गपर्यंत 7.5 किलोमीटर. अध्यक्ष सचिन मेहता, कर्तव्य बहुउद्देशीय संस्था यांच्याकडून देण्यात आलेली पुढील उपक्रमाबाबतची माहिती. आता येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात पूर्ण प्रदक्षिणा 7 किलोमीटरचा रस्ता सोडून जंगल मार्गाने करण्याचे नियोजन ठरत आहे व एकूण प्रदक्षिणा मार्ग 21 किलोमीटरचा राहील असे सांगण्यात आले. झंझावात न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, प्रतापगड.
बहुजन मावळ्यांची. मावळा म्हणजे जात धर्म नाही. मावळी, गवळी, धनगर, माळी, महार, मराठा, मुस्लिम, कोळी, लोहार, सुतार, कुंभार, बेलदार, वाणी, शिंपी, न्हावी, तेली, माळी, साळी, वंजारी, भंडारी. ज्यांनी शेती केली तो शेतकरी माझा कुणबी झाला, ज्यांनी स्वराज्य लढवलं तो मावळा झाला. म्हणून 12 बलुतेदार 18 पगड जाती एकत्र झाल्या, ती जात तयार झाली मावळा. म्हणून आता आपण सगळे मावळे. शिवरायांनी जो पहिला किल्ला बांधला प्रतापगड, त्याची प्रदक्षिणा करतोय. मग शिवरायांनी जावळी घ्यायचं कारण मुंबई बंदर ते कणकवली बंदर मध्ये तुळजा भवानी कुठेच नाहीये. आपण नेहमी घोषणा देतो का नाही, जय भवानी. मावळ्यांचा आवाज कसा कडक पाहिजे नाही का? जय भवानी, जय शिवराय. शिवराय चालू झालं. आपण इथून पुढे कधी आपण आपल्या आई
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.